कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या आगामी निवडणुकीसाठी गट आणि गणनिहाय आरक्षणाची सोडत आज जाहीर झाली आहे. जिल्ह्यातील 68 गटांपैकी तब्बल 35 पेक्षा अधिक गट महिला उमेदवारांसाठी राखीव ठेवण्यात आले असून महिलांना राजकारणात मोठ्या प्रमाणावर संधी मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे चंदगड तालुक्यातील चारही गट महिला उमेदवारांसाठी राखीव ठेवण्यात आले आहेत. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी गट व गणनिहाय आरक्षणाची सोडत आज पार पडली. जिल्ह्यातील एकूण 68 गटांपैकी 35 पेक्षा जास्त गट महिला उमेदवारांसाठी राखीव ठेवण्यात आले आहेत. यामुळं महिला नेतृत्वाला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नवसंजीवनी मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. विशेष म्हणजे चंदगड तालुक्यातील चारही गटांवर महिला आरक्षण लागू झालंय. यापैकी 2 गट खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी तर 2 गट ओबीसी महिलांसाठी राखीव आहेत. तर भुदरगड तालुक्यातही 4 गटांवर महिला आरक्षण निश्चित करण्यात आलं असून त्यापैकी 3 गट खुल्या प्रवर्गातील आणि 1 गट ओबीसी महिलांसाठी राखीव ठेवण्यात आला आहे. शाहूवाडी, पन्हाळा, हातकणंगले, शिरोळ, कागल, करवीर, गगनबावडा, राधानगरी, आजरा आणि गडहिंग्लज तालुक्यांमध्येही मोठ्या प्रमाणावर महिलांना संधी मिळाली आहे. अनेक ठिकाणी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती तसंच ओबीसी महिलांसाठी आरक्षण निश्चित झालं आहे. यंदाच्या सोडतीत महिलांचा मोठा वाटा असल्यानं नव्या चेहऱ्यांना राजकारणात प्रवेश करण्याची संधी मिळेल अशी अपेक्षा जिल्ह्यातील राजकीय वर्तुळातून व्यक्त केली जाते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांमध्ये महिला उमेदवारांची नव्या पिढीची राजकीय चाचणी ठरणार आहे. निश्चित झालेले आरक्षण तालुकानिहाय खालीलप्रमाणे.